पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या विरुद्ध भारताने जे सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलं, त्या सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालेल्या सर्वच भारतीय सैन्याचं नगरवासियांच्या, अहिल्यानगरवासियांच्या वतीने खूप खूप अभिनंदन. ज्यांनी भारतासाठी प्राण दिले त्या सर्व सैनिकांचं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली. त्याच पद्धतीने आपण पाहतोय की सगळ्या नगर शहरामध्ये जल्लोषात अशी या ठिकाणी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व पक्षीय आणि सर्व हिंदुत्ववादी आणि जे भारताला मानणारे आहेत, ती पब्लिक स्वतःहून उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रॅलीमध्ये आले. आपण पाहतो की कॉलेजचे मुलं असतील, स्टुडंट असतील, एक सर्व्हिसमॅन असतील, एक सैनिक असतील, या ठिकाणी आमच्या माता भगिनी असतील, या सर्वच माजी महापौर असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, सर्वच उपमहापौर असतील आणि सर्वच या ठिकाणी आपण पाहतोय की एकदम जल्लोषात वातावरणामध्ये हे भारताच्या सैनिकांना आत्मविश्वास, एक स्फूर्ती यावं यासाठी या ठिकाणी हे केलंय. त्यामुळे भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे
मध्ये झालेल्या हल्ल्याच्या विरोधात जे आपल्या सैनिकांनी सिंदूर ऑपरेशन केलं आहे, त्याबद्दल सर्व नगरकरांच्या वतीने, भाजप आणि शिवसेनेच्या वतीने सर्व सैनिकांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना सॅल्यूट करते की आज आपल्या संपूर्ण भारतामध्ये त्यांचं अभिनंदन होत आहे. तर खऱ्या अर्थाने आपल्या भाजपने आणि मोदी साहेबांनी करून दाखवलं. त्यांच्यासोबत आम्ही सर्व शिवसैनिक ही या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहे. तर खऱ्या अर्थाने आम्ही सर्वांच्या वतीने सर्व सैनिकांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो. धन्यवाद.
पहलगाममध्ये झालेल्या पाकिस्तानी हल्ल्यामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूर स्ट्राईक करून सैनिकांनी आपल्या भारतासाठी जे योगदान दिलेलं आहे ते आपल्या देशवासियांसाठी खूप मोठं आहे. देशावर लढणारे जे सैनिक आहेत ते आपल्या कुटुंबाचा त्याग करून आपल्या रक्षणासाठी लढलेले आहेत. तर निश्चितपणे जे सैनिक आपलं लढत असताना आपल्या प्राणाचं बलिदान करतात, तर त्या अशा सैनिकांसाठी गव्हर्नमेंटनी निश्चितच त्यांच्यासाठी न्याय दिला पाहिजे. त्यांच्या कुटुंबियांसाठी निश्चितच एक सुविधा प्राप्त करायला पाहिजे. आणि असे सैनिक जर देशासाठी लढून आपले प्राण गमवत असतील तर निश्चितपणे प्राण गमावल्यानंतर सुद्धा ते म्हणत असतील की मी देशासाठी परत येईल. आज या सर्व सैनिकांना मी माझ्या सर्व देशवासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते आणि शुभेच्छा देते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी पहलगाम त्या ठिकाणी जे आतंकवाद्यांनी हल्ला केला त्याबद्दल आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आवाज उठलेला आहे आणि त्या संदर्भात आज अहिल्यानगरमध्ये एक रॅली निघालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रातच रॅली निघाली. आपले सैनिक जसे लढतात. खरंच त्यांचं योगदान इतकं म्हणजे आपण त्यांची शब्दात सुद्धा मध्ये सांगू शकत नाही, इतकं मोठं कार्य केलं. तसंच आमच्या मोदी साहेबांनी सगळेच मान्यवर, सगळे आमदार, खासदार, सगळेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सगळ्यांनी एकदम एकत्र येऊन हा लढा लढवलेला आहे. एक आपण पाहतो की एक महिला काय करू शकत नाही हे जगाला दाखवून दिलेलं आहे आज दोन महिलांनी. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ते सिंदूर, ऑपरेशन सिंदूर हे राबवलेलं आहे. खरंच त्या दोन्ही महिलांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देते. अशाच आपल्या महाराष्ट्रातल्या, आपल्या भारतातल्या अशा मुली पुढं गेल्या पाहिजे आणि ह्या भारताचं नाव त्यांनी पुढं गाजवलं पाहिजे. महिला काही करू शकत नाही हे यामधून दाखवलेलं आहे. आपण पाहतो की भारत माता, ही भारत माता आपण का म्हणतो की आपण दुसऱ्या देशाला, कुठल्याही देशाला म्हणत नाही माता, पण ही भारत माता आहे. ही भारत मातेला कोणीही हरू शकणार नाही. आणि जे आपले जे सैनिक गेलेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि पुढच्या पण सैनिकांना आमच्या सगळ्याच पूर्ण महाराष्ट्र, भारतभर याच्यातून खूपच आशीर्वाद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.